महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
शाळेमध्ये पालक मेळावा उत्साहात संपन्न. धानोरा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये पालक मेळावा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या मेळाव्याला पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि शाळा समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मेळाव्यात शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेण्यात आला. तसेच शाळेमध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती पालकांना देण्यात आली. पालकांना शाळेच्या योजनांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. कार्यक्रमात शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या प्रगती अहवालांची माहिती दिली आणि त्यांच्यासाठी राबविण्यात येणाऱ्या विशेष उपक्रमांची चर्चा केली. पालकांनी आपला अनुभव, सूचनांचा आदान-प्रदान करत शाळेच्या प्रगतीसाठी सहकार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. मेळाव्याच्या समारोपात विद्यार्थ्यांच्या विकासासाठी शाळा, पालक यांच्यातील सुसंवाद महत्त्वाचा असल्याचं मत व्यक्त करण्यात आलं. उपस्थितांनी कार्यक्रमाचं कौतुक केलं आणि शाळेच्या उपक्रमांना सक्रिय पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, उपाध्यक्ष नवनाथ सोळंके, सदस्य विष्णू हिरवे, नामदेव मस्के, नवनाथ राऊत, दिगंबर थोरवटे, राजू राऊत, अमोल म्हस्के, श्रीरंग हिरवे, गौतम एंगडे, मणेश एंगडे, नामदेव म्हस्के, ज्ञानेश्वर राऊत यासह गावातील शेकडो पालक उपस्थित होते. शाळेतील मुख्याध्यापक Bande sir, Patil sir, Manil sir, Gaware sir, Kharbe sir, Jawalke madam, Sumedh Mhaske sir यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
सर्व पालकांना आज सरांनी बोलावलं होतं. गावातल्या सर्व अ, विद्यार्थ्यांच्या आईवडिलांनी इथं आले आणि शाळेमध्ये काय शिकवत आहेत आणि घरी अ, मुलं काय करत आहेत याची जाणीवसुद्धा आपल्या पालकांना होणं गरजेचं आहे. कारण की सर खूप शिकवितात शाळेमध्ये, पण विद्यार्थी घरी जाऊन अभ्यास करतात का नाही हे अ, पाहणंसुद्धा गरजेचं आहे. शिक्षकाचा स्टाफ आमच्या शाळेमध्ये खूप चांगला आलेला आहे. अ, खूप चांगल्या प्रकारे शिकवत आहेत श- शिक्षक. तरी सर्व पालकांनी आणि मातांनी सुद्धा त्यांच्या अ, घरी अभ्यास घेणं गरजेचं आहे. आणि काही ज्या शाळेमध्ये ज्या काही अडचणी असतात याच्यावर चर्चा झाली आणि आपले मत प्रत्येकाने मांडलेले आहे. एवढे बोल बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आज पालक मेळावा झाला. विशेषतः अध्यक्ष आणि सगळी सदस्य मंडळी हे उपस्थित होते. आम्ही बऱ्याच दिवसापासून तो प्रयत्न करत होतो की आपल्याला पालक मेळावा घ्यायचा आहे. मग त्या संदर्भात आम्ही असं केलं की बऱ्याचदा सांगूनही कोणी येत नव्हतं, पण एक आम्ही उपक्रम राबवला. त्याच्यामध्ये अध्यक्ष, काही सदस्य मंडळी, आम्ही जवळपास तिघं चौघंजणं घराघरामध्ये गेलो आणि पालकांच्या जे बालक आहेत त्यांच्या पालकांना भेटलो आणि सांगितलं की बाबा आपण सगळीकडे वेळ देतो पण शाळेत वेळ देत नाही. त्यानिमित्तानं काय केलं की बाबा तुम्ही एक तास द्या आणि अक्षरशः त्या त्या बोलण्याला त्या बोलण्याचा परिणाम झाला आणि आज चांगल्या संख्येनं इथं सभा झाली. आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेतल्या मॅडम आहेत, शिक्षक आहेत, यांनी पण सगळं म्हणजे सगळ्यांचं संभाषण एकदम छान झालं आणि काही गोष्टी त्याच्यामध्ये घडल्या की बाबा हे असं केल्यानं असं होते आणि चांगला उपक्रम राबवण्यात आला. काही पालकांनी सांगितलं की बाबा आम्ही पण लक्ष देऊ, बाहेर जे मुलं खेळतात तर ते मुलं खेळतात तर त्यांना पण आम्ही सांग जाऊ की बाबा आता खेळणं गंज करा, तुम्ही अभ्यास करा, असे गट काही तयार केले. आणि खरंच अक्षरशः बाकींच्या शाळांचं बघ बघितलं तर फार हे आहे, पण आमच्या शाळा एकदम नंबर एकची आहे, कारण संख्या वाचन चांगलं जमते मुलांना, त्याच्यानंतर त्यांचं जे शीघ्र वक्तव्य आहे ते पण चांगलं जमतं आणि त्यांचं शुद्धलेखन पण चांगलं आहे. वेळोवेळी सर मदत करतात आणि गावांचा पण चांगला प्रतिसाद आहे. कुठलाही कार्यक्रम असेल तर आवाज कमी केला जातो, शाळेला डिस्टर्ब होणार नाही याची सगळेजण काळजी घेतात. अशा प्रकारे हा ही जी सभा झालेली आहे ही एकदम छान झालेली आहे. आणि या सभेमध्ये असं ठरलं की आपण दर एका महिन्याला का होईना पण एकत्र येत येत जाऊया, कारण एकत्र आलं की काहीतरी चांगलं होत असतं, असं झालं.
पालक सभा खूप चांगल्या प्रकारे संपन्न झाली. माता भगिनी आणि पालकांचा खूप चांगला मोठा प्रतिसाद आम्हाला भेटला. एवढ्या संख्येने उपस्थित झाल्यामुळं आम्ही सुद्धा आमच्या शाळेचे जे काही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये प्रगती साधण्यासाठीचे आमचे जे काही मुद्दे होते, अध्ययन स्तर निश्चिती आम्ही केलेली होती डिसेंबरमध्ये, मग त्यामध्ये जे काही मुलं मागे आहेत अध्ययन स्तरामध्ये कोणत्या लेवलवर आहेत ते प्रत्येक पालकाला सांगण्यात आलं आणि मुले पुढे जाण्यासाठी स्तर ही अंतिम गाठण्यासाठी जे काही प्रयत्न शिक्षक करत आहेत त्याचप्रमाणे पालकांचाही प्रतिसाद आम्हाला भेटण्यासाठी आम्ही पालकांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि पालकांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सुसंवाद साधून आम्हाला शाळेच्या विकासामध्ये आणि मुलांच्या विकासामध्ये त्यांचं सहकार्य देण्याची ग्वाही दिली. धन्यवाद.
आता हा पालक मेळावा सतत असाच म्हणजे चालू राहणार आहे का?
हो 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 प्रत्येक महिन्याला पालक सभा घेण्यात येईल, महिना दोन महिन्याला. तसेच माता पालक गटाची सुद्धा सभा घेण्यात येईल. सखी सावित्री मंचच्या सभा असतात. शाळेमध्ये वेगवेगळ्या समित्या आहेत, त्यांच्या सभा ह्या त्यांच्या नियोजनानुसार ठरलेल्या असतात. पालकांचं सहकार्य असं असेल तर ह्या सभा चांगल्याच प्रकारे शाळेमध्ये घेण्यात येतील.
पालकांना काय आव्हान असेल आपलं?
पालकांना हे मोठं आव्हान आहे सध्याच्या काळानुसार की मोबाईलपासून दूर राहणं, तसंच अभ्यासामध्ये मुलांनी वेळ देणं आणि वाईट गोष्टीपासून, वाईट जे मुलांमध्ये काही गोष्टी मोबाईलमुळे ज्या प्रवृत्ती वाढत आहेत त्यापासून दूर ठेवणं हे पालकांना सध्याच्या काळामध्ये खूप मोठं आव्हान आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.